नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या युट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल किंवा पेन्शनधारक असाल, तर ही खास बातमी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याच्या सामान्य प्रशासन विभागासाठी एक शासन निर्णय निर्गमित केला. त्या शासन निर्णय करण्यामागचा हेतू असा होता की यापूर्वी कर्मचाऱ्यांना कोरोना काळात किंवा कोरोना काळानंतर सुद्धा आदेशित करण्यासाठी व्हॉट्सअप, हाईक, ईमेल किंवा इतर सोशल मीडियाचा वापर केला जात होता. पण प्रत्येकाला हे सोशल मीडिया उपलब्ध असेलच असे नाही. त्यामुळे शासनाने संदेश नावाचे इन्स्टंट मेसेजिंग ॲपचा वापर करण्यास सुचवले आहे. या ॲपद्वारे आपल्याला मेसेज म्हणजे एंड टू एंड एन्क्रिप्टेड म्हणजेच संदेश वहन हा प्रदान केला जातो. आता सर्व वितरित न झालेले संदेश हे एन्क्रिप्टेड स्वरूपात केवळ मर्यादित कालावधीसाठी साठवले जातात व कोणत्याही गैरप्रकारची तक्रार झाल्यास गैरवापराचा उगम शोधण्याची यामध्ये क्षमता आहे. या त्या शासकीय कामकाजासाठी इतर कोणत्याही ॲपचा वापर न करता संदेश या एन आय सीने तयार केलेल्या ॲपचाच वापर करावा, याबाबतचे परिपत्रक शासनाने निर्गमित केले. सदरील ॲप हे प्ले स्टोअरवर तसेच ॲपल स्टोअरवर विनामूल्य डाउनलोड करता येते. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.